पावसामुळे घराची भिंत कोसळल्यानं चार जण जखमी, नागरिकांच्या सतर्कतेनं मोठा अनर्थ टळला. सतत झालेल्या पावसामुळे घराची भिंत कोसळल्यानं चार जण जखमी झाल्याची धक्कादायक घटना स्वर्गीय पुखराजजी कुचेरिया मार्ग, टिळक चौक येथे घडली आहे. टिळक चौक इथे राहणारा दिलीप सुलताने यांच्या घरी सोमवारी सकाळी साधारण सात वाजण्याच्या दरम्यान दोन मुलं ही शाळेची तयारी करीत असताना आणि महिला आणि दिलीप सुलताने हे घरात होते आणि अचानक त्यांच्या घराची भिंत ही कोसळली. यामध्ये चारही जणांच्या अंगावर ही भिंत कोसळल्याने ते जखमी झाले. लगेच सर्व नागरिक घरामध्ये आले आणि त्यांनी भिंतीखाली अडकलेल्या चौघांनाही बाहेर काढलं आणि तात्काळ ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे इथे दाखल केलं. यामध्ये महिला आणि लहान मुलगा वयवर्षे सात यांना गंभीर इजा झाली असून वयवर्षे दहा असणारा मुलगा आणि दिलीप सुलताने यांना किरकोळ मार लागलेला आहे. जखमींमधील दोन मुलं आणि महिला यांना पुढील उपचाराकरिता यवतमाळ इथे नेण्यात आलंय. नागरिकांच्या सतर्कतेमुळे भिंतीमध्ये दबलेल्यांना वाचवण्यात यश आलंय. मराठी नाईन न्यूजसाठी धामणगाव रेल्वे ग्रामीण प्रतिनिधी चेतन परडके.